नमस्कार. शाहूवाडी तालुक्यातील साळशी येथील सिद्धिविनायक मित्रमंडळ मारुती चौक यांनी खेळ युगांच्या सावलीतील या संकल्पनेवर देखावा निर्माण केला आहे. या देखाव्यात सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग, कलियुग अशी माणसाच्या आयुष्यातील रचना दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. हे मंडळ नेहमीच गणेशोत्सवच्या काळात सामाजिक उपक्रम राबवून सामाजिक बांधिलकी जपत आलं आहे. बांबवडेहून दशरथ खोटाळे.
श्री सिद्धिविनायक मित्र मंडळ साळशी मारुती चौक. आम आमचे मंडळ सालाबाद प्रमाणे पारंपरिक पद्धतीने दरवर्षी आधुनिक पद्धतीने आधुनिक पद्धतीने पारंपरिक पद्धतीने तृतीयुग, त्रेतायुग, द्वापारयुग, कलियुग अशा पारंपरिक पद्धतीने आम्ही सगळ्या कलेच्या जुन्या प- चालीरूढी जपत आलेला आहे. अशी परंपरा आम्ही आतापर्यंत वीस वर्षे जपत आलेलो आहे आणि इथून पुढेही आम्ही ह्या अशा पद्धतीने जपलेला जपणार आहे. तरी आमच्या सिद्धिविनायकच्या सर्व सभासदांनी सहकार्य करून आम्ही हा अशा पद्धतीने पारंपरिक कार्यक्रम दरवर्षी करीत आलेलो आहे.